तर स्वागत आहे तुमचं शेतकरी वाईब्सच्या चॅनलवरती. तर राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या विहिरी या खचल्या आहेत व त्यांना दुरुस्तीची गरज आहे. तर त्याचसाठी आता शेतकऱ्यांना विहीर दुरुस्ती अर्थसहाय्य तीस हजार रुपये एवढं देण्यात येणार आहे. तर हे अर्थसहाय्य मिळण्यासाठी शेतकऱ्याला अर्ज हा कोठे करायचा आहे व देण्यात येणारं अर्थसहाय्य हे शेतकऱ्याला कसं मिळणार आहे व अर्ज करण्याची पूर्ण प्रक्रिया ही कशी असणार आहे याविषयीची सर्व कार्यप्रणाली ही शासनाने विहित केलेली आहे आणि त्यास मान्यता देणारा शासन निर्णय हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर याच शासन निर्णयामधून आपण ही कार्यप्रणाली सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या खरीप हंगामामधील अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी अर्थसहाय्य देण्याबाबत आणि हा शासन निर्णय तुम्ही इथे पाहू शकता दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे आहे शासन निर्णय, प्रस्तावनावर देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे येथे शासन निर्णय. या शासन निर्णयामधील अर्जाची कार्यवाही कशी असणार त्याविषयीची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये सुरुवातीला राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची दुरुस्तीची कामे करण्याकरिता अर्थसहाय्य करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही देण्यात येत आहे. तर हे अर्थसहाय्य जे देण्यात येणार आहे ते कसं देण्यात येणार आहे, अर्ज प्रक्रिया व इतर माहिती आता येथे खाली देण्यात आलेली आहे. त्यामध्ये खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरिता अर्थसहाय्य या योजनेचे स्वरूप व अंमलबजावणी खालीलप्रमाणे राहील. आता ती कशी राहील याविषयीची माहिती आपण येथे पाहूया. त्यामध्ये जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या किंवा पूर परिस्थिती निर्माण झालेल्या ज्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीचे पंचनामे झालेले आहेत त्यांच्या दुरुस्तीची कामे सदर योजनेअंतर्गत अनुयायी राहतील. या अंतर्गत आवश्यकतेनुसार यंत्रसामुग्रीचा वापर करण्याची पात्र लाभार्थ्यास मुभा ही देखील देण्यात आलेली आहे. अशा विहिरी की ज्यांचे पंचनामे पार पडलेले आहेत त्याच विहिरी या योजनेअंतर्गत पात्र राहतील किंवा अनुयायी राहतील. त्यानंतर आहे याकरिता संबंधित शेतकऱ्याने संबंधित गट विकास अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करणे आवश्यक राहील. सदर लेखी अर्जाची पोचपावती गट विकास अधिकारी यांनी अर्जदारास तात्काळ देणे आवश्यक राहील. अर्जासोबत विहिरीची नोंद असलेला सातबारा जोडणे अनिवार्य आहे, अन्यथा सदर अर्ज विचारात घेण्यात येणार नाही. ही खूप महत्त्वाची बाब आहे. तुम्हाला तुमचा अर्ज जेव्हा गट विकास अधिकाऱ्याकडे तुम्ही देताल त्यावेळेस त्याच्यासोबत जो सातबारा आहे त्याच्यावरती जी विहिरीची नोंद आहे ती असणं देखील खूप अनिवार्य आहे. अशा प्रकारची अट देखील यामध्ये देण्यात आलेली आहे.
त्यानंतर जिल्ह्यातील ज्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी अथवा पुरामुळे नुकसान झालेले आहे त्या तालुक्यातील संबंधित गट विकास अधिकारी यांनी संबंधित तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांचा पंचनामा झालेल्या खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची स्थळ पाहणी करून सिंचन विहिरीनिहाय दुरुस्तीच्या कामाचे अंदाजपत्र तयार करण्याबाबत आदेश देखील द्यावेत, अशा प्रकारची माहिती देखील यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर आदेशाच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत त्या क्षेत्रातील खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीची तांत्रिक अधिकारी पी टी ओ यांनी स्थळ पाहणी करून दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करावे. गट विकास अधिकारी यांनी तालुक्याचा एकत्रित अहवाल सॉरी तालुक्याचा एकत्रित खर्चाचा अहवाल तातडीने संबंधित जिल्हाधिकारीकडे सादर करावा. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याने प्राप्त अहवालाच्या आधारे तालुक्यातील अतिवृष्टीमुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाच्या प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा म्हणून तीस हजार रुपये इतकं अर्थसहाय्य हे देण्यात येईल. ही ती रक्कम अनुयायी करून तालुकानिहाय एकूण खर्चास मान्यता देण्यात यावी. म्हणजेच दुरुस्तीसाठी किंवा खचलेल्या बुजलेल्या विहिरीसाठी शासनाकडून तीस हजार रुपयापर्यंतचं कमाल अर्थसहाय्य हे शेतकऱ्याला म्हणजेच लाभार्थ्याला देण्यात येणार आहे. त्यानंतर गट विकास अधिकारी यांनी संबंधित शेतकऱ्याला विहीर दुरुस्ती कामाची प्रशासकीय मान्यता देऊन दुरुस्तीचे काम सुरू करण्यासाठी सूचित करावे. तसेच तांत्रिक मान्यता संबंधित पंचायत समितीमधील कृषी विस्तार अधिकारी शाखा अभियंता यांनी प्रदान करावी, अशा प्रकारची देखील माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. <clears throat> त्यानंतर मुद्दा क्रमांक तीन, अशा प्रकारे पात्र असलेल्या लाभधारकांची यादी ही जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी मान्यता देखील देण्यात येईल. तालुकानिहाय खर्चासाठी निधीची मागणी शासन स्तरावर करण्यात यावी. शासन स्तरावर आवश्यकतेनुसार निधी वितरित करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती आहे. त्यानंतर या योजनेमध्ये सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास अनुयायी असलेल्या अंदाजपत्रकीय खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम कमाल मर्यादा रुपये पंधरा हजार मर्यादा आगाऊ स्वरूपात जिल्हाधिकारी यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी उपलब्ध करून द्यावी, म्हणजेच लाभार्थ्याला द्यावी. तत्पूर्वी विहीर दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्या पूर्ण करण्याबाबत संबंधिताकडून हमीपत्र घ्यावे. विहिरीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी यांच्यामार्फत संयुक्तपणे मोजमाप घेऊन काम पूर्ण झाल्याची खात्री करून लाभार्थ्यास अनुयायी एकूण खर्चातील उर्वरित पन्नास टक्के रक्कम ही वितरित करण्यात येईल. तर ही प्रोसेस कशी आहे ही मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो.
तुम्हाला तुमच्या संबंधित जो गट विकास अधिकारी आहे त्याच्याकडे अर्ज द्यायचा आहे. अर्ज देताना जो सातबारा तुम्ही जोडणार आहात त्या सातबाऱ्यावर तुमच्या जी नुकसान झालेली विहीर आहे तिची नोंद असणं आवश्यक आहे. नोंद दिल्यानंतर तो जो अधिकारी आहे त्याची पुढील कार्यवाही करेल. मग तुमची स्थळ पाहणी असेल, तुमचे डॉक्युमेंट चेक असेल व तुमचं पंचनामा झालेला आहे की नाही याची देखील माहिती असेल. त्यानुसार तो यादी त्याच्या सॉरी त्यांच्या जिल्हा जो जिल्हा अधिकारी आहे त्याच्या अधिकृत संकेतस्थळावर लावेल. त्यानंतर तुम्हाला सदर योजनेअंतर्गत तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला अंदाजपत्रिके खर्चाचा पन्नास टक्के रक्कम म्हणजेच पंधरा हजार रुपये इतके देण्यात येतील. देण्यात आल्याच्यानंतर तुमच्या विहिरीच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झालेले आहे की नाही हे संबंधित हमीपत्र तुमच्याकडून घेतील. त्यानंतर विहिरीचे दुरुस्तीचे काम जर पूर्ण झाले असेल तर तुम्हाला जो अधिकारी आहे तो उर्वरित पन्नास टक्के रक्कम ही देईल. त्यानंतर आता काय आहे ते आता आपण येथे पाहूयात. तर सिंचन विहिरीच्या दुरुस्तीच्या कामाकरिता अर्थसहाय्य मान्यता दिल्यानंतर दुरुस्तीचे काम चालू आर्थिक वर्षातच पूर्ण करावे. हे जे विहिरीचं काम आहे ते तुम्हाला या चालू आर्थिक वर्षातच पूर्ण करायचं आहे. तर या योजनेअंतर्गत वितरित केलेला निधी चालू आर्थिक वर्षात खर्च करण्यात यावा, तसेच निधी शिल्लक राहत असल्यास तो शासनास समर्पित करण्यात यावा. त्यानंतर दुरुस्ती केलेल्या सिंचन विहिरीचे जिओ टॅगिंग करण्यात यावे, तसेच दुरुस्तीपूर्वी व दुरुस्तीनंतरचे जिओ टॅगिंग असलेले फोटो देखील काढण्यात यावे. अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारची अंमलबजावणी या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. तर राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांची ज्या विहिरी आहेत त्या खचलेल्या असतील किंवा बुजलेल्या असतील त्याच्या दुरुस्तीसाठी आता शेतकऱ्यांना प्रत्येकी इथे तुम्ही माहिती दिलेली आहे, प्रत्येकी तीस हजार या मर्यादेमध्ये, कमाल मर्यादेमध्ये अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आलेलं आहे. तर हे जे अर्थसहाय्य आहे ते दोन टप्प्यात देण्यात येणार आहे. सुरुवातीला पंधरा हजार रुपये म्हणजेच पन्नास टक्के अर्थसहाय्य देण्यात येईल विहीर दुरुस्तीच्या कामाच्या सुरुवातीसाठी, आणि त्यानंतर जेव्हा संबंधित अधिकारी तुमच्या विहिरीची पाहणी करेल, काम पूर्ण झाले आहे की नाही याचं हमीपत्र घेईल, त्यानंतर तुम्हाला उर्वरित पन्नास टक्के रक्कम पंधरा हजार रुपये ते देण्यात येतील. अशा प्रकारची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारची कार्यप्रणाली देखील यामध्ये विहित करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला आता विहिरीसाठी अर्ज हा कोठे करायचा आहे, तर अर्ज हा गट विकास अधिकारी यांच्याकडे करायचा आहे. तर अर्ज केल्यानंतर अर्जासोबत जोडलेले जो सातबारा असणार आहे त्यामध्ये आवश्यक बाब अशी आहे की त्यामध्ये तुम्हाला जो सातबारा तुम्ही जोडलेला आहे त्या सातबाऱ्यावरती जी आहे ती विहिरीची नोंद असणं आवश्यक आहे. त्यानंतर काय काम असणार आहे, त्यानंतर यादी लागेल. यादी लागल्यानंतर संबंधित अधिकारी विहीर दुरुस्तीसाठी तुम्हाला जी जो अर्थसहाय्य पूर्ण आहे त्यामधील पन्नास टक्के रक्कम देईल. त्यानंतर जेव्हा तुम्ही तुमच्या विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे अशा प्रकारचं हमीपत्र द्याल, त्यानंतर तुम्हाला विहीर दुरुस्त सॉरी तुमच्या विहिरीची पाहणी करून उर्वरित पन्नास टक्के रक्कम ही पुन्हा त्या अधिकाऱ्याकडून तुम्हाला दिली जाईल. अशी मिळून तुम्हाला तीस हजार रुपये हे अर्थसहाय्य विहीर दुरुस्तीसाठी दिलं जाणार आहे. तर ही संपूर्ण प्रोसेस अशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा निधी वितरित करण्यात येणार आहे, हे अर्थसहाय्य मिळणार आहे. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.